रामकृष्णहरी. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. पंढरी नावाच्या माहेराच्या ओढीनं प्रत्येक महिला वारकरी वारीचा आनंद घेत भक्तिरसात रंगून जाते. ती आपणास वारीत भेटते डोईवर तुळस किंवा विठ्ठल रखुमाई घेऊन भक्तिभावाने चालताना, वारीत ओव्या अभंग गाताना. ती भेटते वारकऱ्यांसाठी स्वयंपाक बनवताना, तर कधी पोलीस वेशात रक्षण करताना. ती भेटते डॉक्टरच्या भूमिकेत रुग्णांची सेवा करताना, तर कधी फार्मासिस्ट रूपात औषधं देताना, दुखणाऱ्या पायांना मालिश करून देताना, वारीचा मनमुराद आनंद लुटताना, विठुरायाच्या दर्शनासाठी व्याकुळ होताना आणि दर्शनानंतर आनंद विभोर होताना. दर्शनानंतर तिचं मन सुखावतं. आयुष्यातल्या वेदना, दुःख विसरल्याचे आनंदघण तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसू लागतात. भक्तिरसात रंगून जाऊन मुक्ता जना सोयरा यांचा वारसा ती चालवते तेव्हा हा संप्रदाय धन्य होऊन जातो. परंतु वारीतील याच महिला वारकऱ्यांची दुसरी बाजू मांडताना मात्र खंत वाटतेय. पायी चालत असताना तिची प्रकृती तिला साथ देत नाही आहे, कारण ती मुळातच शारीरिकदृष्ट्या बळकट नाही आहे. सतत कुटुंबाचा विचार करणारी आणि त्यामुळे स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणारी ही ॲनिमिया म्हणजेच रक्ताची कमतरता, कॅल्शियमची कमतरता, संधिवात अशा अनेक आजारांनी ग्रस्त आढळते. तेव्हा विचार येतो, स्त्री आरोग्याकडे होणाऱ्या दुर्लक्षावर काहीतरी उपाय योजायला हवा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट प्रकर्षाने जाणवली, वारीच्या या संपूर्ण प्रवासात तिच्या दैनंदिन गरजांसाठीची अल्पसुविधा, मलमूत्र विसर्जन, आंघोळीची सोय, पाळीच्या काळातील आवश्यक सुविधांची वानवा ही अतिशय गंभीर आणि खेदयुक्त बाब म्हणावी लागेल. हे सर्व अनुभवताना ती स्त्री कशी सामोरी जात असेल हे अकल्पनीय आहे. या मूलभूत सुविधांच्या अभावी तिची होणारी परवड अतिशय निंदनीय असून याची जबाबदारी कोण घेणार? मुळात सर्वच वारकऱ्यांच्या मूलभूत सुविधांच्या बाबतीत प्रकर्षाने हा विचार होऊन प्रत्यक्ष कृती व्हायला हवी. शेकडो वर्षापासून चाललेली ही वारीची परंपरा याबाबतीत अजूनही दुर्लक्षित का? पुरेशा मूलभूत सुविधा पुरवल्या गेल्या तरच विठुरायाच्या भक्तांची ती खरी सेवा आहे, तरच पांडुरंग प्रसन्न होईल. त्यासाठीची जबाबदारी, खबरदारी आणि प्रत्यक्ष कृतीची वाट अजून किती दिवस पाहावी लागणार? रामकृष्ण हरी.